शेवट बघताना तुम्हाला डोळ्यातले अश्रू लपवता येत नाहीत. छावा पिक्चर बघून आल्यानंतर कित्येकांनी दिलेली प्रतिक्रिया. स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबानं अमानवी छळ करून मारलं. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना त्रास सहन करावा लागला. जखमेवर मीठ चोळणं सामान्य वाटावं इतके विचित्र अत्याचार या दोघांनी सहन केले. छत्रपती संभाजी महाराजांनी तर आपल्या प्रिय मित्राचा मृत्यूही सहन केला, पण ते स्वतः मृत्यूला सामोरे गेले ते ताठ मानेनं. छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांची ताठ मान जी कापण्याचे आदेश औरंगजेबाने दिले, पण तरीही संभाजी महाराजांनी मान झुकवली नाही. संगमेश्वरमध्ये संभाजी महाराज पकडले गेले तिथपासून औरंगजेबानं त्यांची हत्या करण्याचे आदेश देईपर्यंत नेमकं काय घडलं, औरंगजेबानं शंभूराजांचा छळ कसा केला, ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये याचे काय उल्लेख आढळतात, हेच या व्हिडिओमधून समजून घेऊ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. साधारण सोळाशे ब्याऐंशी मध्ये औरंगजेब दक्षिणेत तळ ठोकून होता. या काळात त्यानं स्वराज्य उद्ध्वस्त करण्यासाठी अनेक मोहिमा आखल्या, पण छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वात मराठ्यांनी औरंगजेबाचा प्रत्येक हल्ला परतवून लावला. तेव्हा औरंगजेबानं आदिलशाही आणि कुतुबशाहीकडे आपला मोर्चा वळवला. बारा सप्टेंबर सोळाशे शहाऐंशीला औरंगजेबानं विजापूरचा किल्ला जिंकत आदिलशहाला कैद केलं. त्यानंतर सोळाशे सत्त्याऐंशी मध्ये गोवळकोंडा जिंकून कुतुबशाही नष्ट केली आणि कुतुबशहाला कैद केलं. वर्षभरात त्यानं दोन मोठी साम्राज्य जिंकली आणि पुन्हा आपला मोर्चा स्वराज्याकडे वळवला. एका पाठोपाठ एक हल्ले सुरू झाले, पण मराठा सैन्य पाय घट्ट रोवून उभं राहिलं. सोळाशे एकोणनव्वदच्या आसपास औरंगजेबानं त्याचा सरदार शेख निजाम, ज्याला मुकर्रब खान अशी पदवी सुद्धा होती, त्याला पंचवीस हजारांची फौज देऊन पन्हाळा जिंकायला पाठवलं. त्याचवेळी स्वराज्यात आणखी एक घडामोड घडली. कवी कलश आणि शंभूराजांचे आप्तेष्ट शिर्के यांच्यात झालेलं वितुष्ट. जयदेव शकावलीत कार्तिक मासी कवी कलश याजवरी सिरके पारखे झाले, कलश पळून खेळणी यावर गेला असा उल्लेख आढळतो. खेळणा किल्ला म्हणजेच विशाळगडाच्या जवळ शिर्के आणि कवी कलश यांच्यात झगडा झाला. शिर्क्यांनी कवी कलश यांना पळवून लावलं आणि मग कलश आश्रयाला विशाळगडावर गेले. कलशांचा पराभव झाल्यावर संभाजी महाराज खेळण्याकडे आले आणि त्यांनी शिर्क्यांना पळवून लावलं अशी ही नोंद जयदेव शकावलीत आहे. या सगळ्यानंतर पुन्हा रायगडी जाताना संभाजी महाराजांनी संगमेश्वरचा अवघड मार्ग निवडला. रायगडाला वेढा पडलेला असल्यानं त्यांना रायगड गाठायची घाई होती, पण संभाजी महाराज संगमेश्वर मुक्कामी आहेत याची माहिती मुकर्रब खानाला समजली आणि त्यानं संगमेश्वरकडे चाल केली. औरंगजेबानं संभाजी महाराजांना जिवंत पकडण्याचा आदेश त्याला दिला होता, पण त्याआधीच मुकर्रब खान आपल्या फौजेसह संगमेश्वरच्या दिशेनं निघाला होता. यावेळी मुकर्रब खानाकडे दोन ते तीन हजार सैन्य होतं.
तर संभाजी महाराजांकडे फक्त चारशे ते पाचशे भालाईत स्वार होते अशी नोंद आढळते. काही नोंदींनुसार संभाजी महाराजांनी मुकर्रब खानाच्या सैन्याला प्रतिकार करायचा प्रयत्न केला, पण त्यांची झुंज अपुरी पडली आणि संभाजी महाराज, कवी कलश यांना मुकर्रब खानानं कैद केलं. खानाला मिळालेलं हे सगळ्यात मोठं यश होतं, कारण त्यानं मराठा साम्राज्याच्या छत्रपतीला जिवंत कैद केलं होतं. हे घडलं तीन ते चार फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यानंतर काय झालं, तर औरंगजेबाच्या दरबारात साकी मुस्तैद खान नावाचा एक व्यक्ती होता, ज्यानं औरंगजेबाच्या इतिहासावर भरपूर लिखाण केलं आहे. या मुस्तैद खानानं लिहिलं आहे की छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना मुकर्रब खान बादशहाच्या छावणीकडे घेऊन जात होता, तेव्हा या मिरवणुकीला कुणीही कुठल्याही प्रकारे विरोध केला नाही. तो अत्यंत निर्धोकपणे बादशहापर्यंत जाऊन पोचला. संभाजी महाराजांना कैद केल्याची बातमी बादशहाला समजली तेव्हा बादशाह अकलूज मुक्कामी होता. पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला बहादूरगडावर औरंगजेबाची छावणी पडली. त्याच दिवशी मुकर्रब खानानं संभाजी महाराज आणि कवी कलश यांना बादशहाच्या समोर हजर केलं. औरंगजेबाच्या सेवेत असलेला खाफी खान लिहितो की असे म्हणतात की मुकर्रब खान येत असल्याची बातमी आली. तो येऊन पोहोचेपर्यंतच्या चार पाच दिवसात बायका काय पुरुष काय सर्वांना हर्षवायू झाला. आनंदाने त्यांना झोपा आल्या नाहीत. जागोजागी ते गोळा होऊन ते धन्यवाद देत मुकर्रब खानाचे स्वागत करीत होते. वाटेत असलेल्या प्रत्येक खेड्यात आणि भोवतालच्या प्रदेशात जेथे जेथे ही बातमी पोचली तेथे चौघडे झडू लागले. जिकडून जिकडून म्हणून कैद्यांना नेण्यात आले तिकडे सर्व जागा स्त्री पुरुषांनी भरून जात. मुकर्रब खानाचे हर्षभराने स्वागत करण्यात येई. काही दिवस तर रात्री शबे बारात आणि दिवसा ईद अशी लोकांची स्थिती झाली. औरंगजेबाच्या दरबारात काम करणारा आणि त्याच्या इतिहासाचं विस्तृत लेखन करणाऱ्या साकी मुस्तैद खानानं या नंतर काय घडलं याची नोंद केली आहे. यात त्यानं छत्रपती संभाजी महाराजांचा उल्लेख एकेरी केला आहे. या नोंदीनुसार बादशहाने सरदार खान आणि हमीदुद्दीन खान यांना आज्ञा केली की तुम्ही मुकर्रब खानास सामोरे जावे आणि संभाजीला बेड्या घालून आणावे. मुकर्रब खान युक्ती प्रयुक्तीने मराठ्यांच्या मुलखातून बाहेर पडला. आलमगीर बादशाहच्या भाग्याने संभाजीच्या सहाय्यकांपैकी आणि पाठीराख्यांपैकी कोणीही त्याच्यासाठी काही धडपड करू शकले नाहीत. जेव्हा बादशाही सैन्याने अकलूजहून कूच करून बहादूरगड इथे छावणी केली तेव्हा कैद्यांना लष्करात आणण्यात आले. या साकी मुस्तैद खानानं बादशाहनं पुढची आज्ञा काय दिली याबद्दल सुद्धा नोंद केली आहे. बादशहाने आज्ञा केली की संभाजीला लष्करापासून दोन कोसांवर तख्ता कुलाह चढवावे, त्याच्या सहकाऱ्यांच्या अंगावर विदूषकी वस्त्रे घालावी, त्यांना तऱ्हेतऱ्हेने पीडा देऊन त्यांची विटंबना करावी, त्यांना उंटावर स्वार करावे आणि ढोल बडवत कर्णे शिंगे वाजवत त्यांना लष्करात आणि दरबारात आणावे. औरंगजेबाने दिलेल्या या हुकुमाची अंमलबजावणी करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना तख्ता कुलाह म्हणजेच इराणमध्ये गुन्हेगारांच्या अंगात घालतात तसा पोशाख आणि विदूषकासारखी उंच लाकडी टोपी घालण्यात आली. त्यानंतर त्यांना एका बुटक्या आणि घाणेरड्या उंटावर बसवण्यात आलं. त्यांची धिंड काढण्यात आली.
यावेळी त्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्रास दिला जात होता. ढोल, कर्णे, शिंगे वाजवली जात होती, विजयसूचक नगारे वाजवले जात होते. अशा स्थितीत या दोघांना बादशहाच्या दरबारात आणण्यात आलं असं खाफी खान लिहितो. विटंबना केल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना औरंगजेबाच्या दरबारात आणण्यात आलं. त्यावेळी औरंगजेब दिवाणे आममध्ये बसला होता. संभाजी महाराज आणि कवी कलश यांचे सगळे अवयव जखडून टाकले होते. औरंगजेबाचा इतिहासकार ईश्वरदास नागर लिहितो की दिवाणखान्याच्या प्रवेशद्वारापर्यंत ते येऊन पोचल्यावर बादशहाच्या आज्ञेने त्यांना न्यायालयासमोर उभे करण्यात आले. बादशहाने संभाजीकडे पाहिले. त्याची दुर्दशा पाहून बादशहाच्या मनावर परिणाम झाला. यानंतर बादशाह सिंहासनावरून खाली उतरला आणि त्याने प्रार्थना करून परमेश्वराचे आभार मानले. पण संभाजी गर्विष्ठ होता. त्याची इतकी अवस्था झाली तरी त्याने बादशहाला ताजीम देण्यासाठी थोडीही मान हलवली नाही. इखलास खान आणि हमीदुद्दीन खान यांनी त्याला पुष्कळ समजावले, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. साकी मुस्तैद खान लिहितो की या प्रसंगी सिंहासनावरून खाली उतरलेल्या बादशहाच्या नेत्रातून अश्रुबिंदू प्रकट होऊ लागले. महत्वाची गोष्ट म्हणजे हा सगळा प्रसंग घडल्यानंतर कवी कलश यांनी या प्रसंगाचं वर्णन एका हिंदी कवितेमधून केलं होतं असं खाफी खानानं नमूद केलंय. कवी कलश त्या प्रसंगी म्हणाले, यावन रावण की सभा शंभू बंद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, जो रवी छवी लखतही खद्योत होत बदरंग, त्यो तुव तेज निहारिके तखत तज्जो अवरंग. याचा अर्थ म्हणजे रावणाच्या सभेत ज्याप्रमाणे हनुमानाला बांधून आणलं होतं त्याप्रमाणे संभाजी राजास औरंगजेबासमोर उपस्थित करण्यात आले आहे. हनुमानाच्या अंगाला जसा शेंदूर शोभून दिसतो तसे घनघोर युद्धामध्ये रक्ताने अंग माखल्याने हे राजन ते तुला शोभून दिसत आहे. ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजव्याचा प्रकाश नाहीसा होतो त्याप्रमाणे तुझे तेज पाहून औरंगजेबाने आपल्या सिंहासनाचा त्याग केला आहे. त्यानंतर औरंगजेबानं या राजबंद्यांना काही क्षण न्याहाळलं आणि त्यांची रवानगी कारागृहात केली. दोघांवरही सक्त पहारा नेमण्यात आला. साकी मुस्तैद खान आणि ईश्वरदास नागर यांनी संभाजी महाराजांना पकडल्यानंतर नेमकं काय झालं याची नोंद करून ठेवली आहे. मुस्तैद खान लिहितो की त्याच रात्री संभाजीचे डोळे काढण्यात आले. दुसऱ्या दिवशी कवी कलशाची दुष्ट जीभ उपटण्यात आली. कैदेत असताना संभाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यात रुहुल्ला खानाच्या माध्यमातून संवाद झाला. याबद्दलची नोंद ईश्वरदास नागर यानं केली आहे. पण त्याच्या लिहिण्यात महाराजांच्या छळाबद्दलचा वेगळा उल्लेख आढळतो. तो लिहितो की यानंतर दोन दिवसांनी बादशहानं रुहुल्ला खान यास आज्ञा केली की तुम्ही जाऊन संभाजीपाशी चौकशी करावी की तुझे खजिने, जडजवाहीर आणि इतर संपत्ती कुठे आहे, तसेच बादशाही सरदारांपैकी कोण कोण तुझ्याशी पत्रव्यवहार करून संबंध ठेवत होते.
पण माणसाची जीविताची आशा सुटली की तो मनात येईल ते बडबडत सुटतो. संभाजी हा गर्विष्ठ होता. त्याने बादशाह संबंधी घाणेरडे शब्द उच्चारले आणि त्याची निंदा नालस्ती केली. त्याने जे काही म्हणले ते जसेच्या तसे रुहुल्ला खानाने बादशहाला सांगितले नाही, पण ते बोलणे कशा प्रकारचे होते याचा त्याने बादशहाला इशारा दिला. यावर बादशहाने आज्ञा केली की संभाजीच्या डोळ्यात सळई फिरवून त्याला नवीन दृष्टी द्यावी. बादशहाच्या हुकुमाची अंमलबजावणी झाली आणि कैद केल्यानंतर दोन दिवसांनी छत्रपती संभाजी महाराजांचे डोळे गरम सळईनं काढण्यात आले. खाफीखानाच्या नोंदीनुसार बादशहाच्या संबंधी असभ्य बोलणाऱ्या त्या दुष्टांच्या जिभा प्रथम उपटून काढून नंतर त्यांचे डोळे त्यांच्या मस्तकाच्या पात्रातून बाहेर काढण्यात आले. पण म्हणून संभाजी महाराज बदले का? तर उत्तर आहे नाही. हाच ईश्वरदास लिहितो, संभाजीचे डोळे काढण्यात आले पण संभाजी गर्विष्ठ आणि स्वाभिमानी होता. त्याने त्या दिवसापासून जेवण खाण सोडले. त्याच्या पहारेकऱ्यांनी त्याला अन्न सेवन करण्यास पुष्कळ सांगितले, त्याचा उपयोग झाला नाही. त्याला काही उपवास घडले. शेवटी ही बातमी बादशहाला कळवण्यात आली. संभाजी महाराजांना पकडल्यापासून त्यांचं काय करायचं हा प्रश्न औरंगजेबाला छळत होता. पण महाराजांची हत्या करण्याचंच त्यानं ठरवलं असावं, कारण पहिल्याच दिवशी छावणीत आणताना त्यानं शंभूराजे आणि कवी कलश यांची प्रचंड विटंबना केली होती. त्याच्या दरबारी लोकांनी संभाजीराजेंच्या ताब्यातले सगळे किल्ले आपल्याकडे घ्यावेत आणि एका किल्ल्यावर संभाजी महाराजांना कैदेत ठेवावं असा सल्ला त्याला दिला होता. पण रुहुल्ला खानाजवळ संभाजी महाराजांनी जे उद्गार काढले त्याबद्दल ऐकल्यावर त्यानं महाराजांची हत्या करायचं नक्की केलं होतं. पण त्यानं संभाजी महाराज आणि कवी कलश यांना लगेचच मारलं नाही, तर डोळे आणि जीभ नसलेल्या अवस्थेत असलेल्या या दोघांचे भयंकर हाल करायला सुरुवात केली. साधारण महिनाभर हा छळ सुरूच होता. औरंगजेबाला संभाजी महाराजांची हत्याच करायची होती, पण या गोष्टीला त्यानं धर्मगुरूंकडून अनुमोदन मिळवलं. संभाजी राजांनी मुघल राजवटीला कसा त्रास दिला, त्यांना नाहीसं करणं कसं गरजेचं आहे हे त्यानं धर्मगुरूंच्या समोर सांगितलं. तेव्हा धर्मगुरूंनी औरंगजेबाच्या हातात मृत्यूदंडाचा फतवा दिला. या फतव्यानुसारच संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली अशा नोंदी आढळतात. या दरम्यान बादशाही छावणीनं बहादूरगडावरचा मुक्काम हलवून पुण्याच्या दिशेनं कूच केलं. तीन मार्च सोळाशे एकोणनव्वदला बादशाहनं पुण्याच्या कोरेगावजवळ छावणी टाकली. बादशहाची छावणी भीमा नदीच्या काठी तुळापूरपासून कोरेगावपर्यंत पाच सात मैल पसरली होती. या छावणीच्या कारागृहात राजबंद्यांचा अतोनात छळ सुरू होता. धर्मगुरूंच्या फतव्यानंतर बादशाहच्या हुकुमानं संभाजी महाराज आणि कवी कलश यांना अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला छावणीच्या बाहेर नेऊन वडूगावच्या रानात तलवारीच्या सहाय्यानं ठार मारण्यात आलं. त्यांचं शिर कापण्यात आलं, शरीराचे तुकडे करण्यात आले. मराठा साम्राज्याच्या छत्रपतीचा, मराठ्यांच्या नायकाचा, शंभूराजांचा दुर्दैवी अंत झाला. शेडगावकर बखरीनुसार कवी कलश यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या आधी मारण्यात आलं. त्या बखरीत नमूद करण्यात आलंय की कबजी बाबा याचे डोकीत लोखंडाचा सोटा घालून त्यास ठार मारले. संभाजी प्रधान समवेत घेऊन तुळापुरास नेले. औरंगजेबे संभाजीस बोलवून नेले. ते कुणी साथ न करिता उजवे बाजूस बसले. हे सगळं घडल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाल्यानंतरही औरंगजेबाने संभाजी महाराजांच्या विषयीची वैरत्वाची भावना सोडली नाही. ईश्वरदास नागर लिहितो, संभाजीच्या शरीराचे तुकडे तुकडे करण्यात आले. त्याचे डोके औरंगाबादेहून बुऱ्हाणपुरापर्यंत मिरवण्यात आले. यानंतर ते दिल्लीला नेण्यात येऊन शहराच्या द्वारावर लटकवण्यात आले. औरंगजेबाचा चाकर खाफीखान लिहितो, नरकवासी संभाजी आणि कवी कलश यांच्या तमाम शरीरात पेंडा भरण्यात आला. दख्खनमधील प्रसिद्ध अशा सर्व शहरातून आणि गावांतून ती प्रेते नगारे, करणे, शिंगे इत्यादी वाद्यांच्या गजरात मिरवण्यात आली. पण काही ऐतिहासिक नोंदींनुसार संभाजीराजांचा छिन्नविच्छिन्न देह वढू बुद्रुकमध्ये फेकण्यात आला. शाहू महाराज आणि महाराणी येसुबाई औरंगजेबाच्या कैदेतून सुटून आल्यानंतर त्याच जागी शाहू महाराजांनी सतराशे पंधरा सालापूर्वी आपल्या वडिलांचं वृंदावन बांधलं. त्या वृंदावनाची दररोज व्यवस्थित पूजा व्हावी म्हणून पूजा अर्चेसाठी नैवेद्य, नंदादीप, धूप आणि बाग करून तुळशी लावण्यासाठी भिकाराम गोसावी आणि वासुदेव भट यांना जमीन इनाम दिली. यासंबंधी दिनांक अठरा जानेवारी सतराशे पंधराचा एक कागद पेशवे दप्तरात आहे. मराठ्यांनी आपल्या नायकाची स्मृती जपली, त्यांच्या इतिहासातून प्रेरणा घेतली आणि बळही. पण औरंगजेबाचं मराठा साम्राज्य जिंकण्याचं स्वप्न कधीच पूर्ण झालं नाही. पण त्यानं मराठ्यांना, स्वराज्याला एक भळभळणारी जखम दिली. मराठ्यांचा छत्रपती वयाच्या अवघ्या एकतीसाव्या वर्षी धारातीर्थी पडला. शंभूराजांची जीभ छाटली गेली, डोळ्यात सळ्या घातल्या, पोटात अन्न नव्हतं, औरंगजेबाकडून प्रचंड छळ सुरू होता. पण शंभूराजांचा स्वाभिमान ढळला नाही. त्यांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाला वाटलं होतं की मराठा साम्राज्य जिंकण्यापासून आपल्याला कुणीच अडवू शकणार नाही. पण पराक्रमी मराठ्यांनी त्याचं हे स्वप्न कधीच पूर्ण होऊ दिलं नाही. मराठे लढले, झुंजले आणि याच महाराष्ट्राच्या मातीत औरंगजेबाचं थडगं खणलं जात नाही तोपर्यंत टिच्चून उभे राहिले. कारण या पराक्रमी मराठ्यांना ताकद होती, प्रेरणा होती महाबली शहाजी महाराजांची, राजमाता जिजाऊंची, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मृत्यूलाही स्वाभिमानानं सामोरं जाणाऱ्या छाव्याची, छत्रपती संभाजी महाराजांची.